ए, हा
हा ए? काय?
ए,
तुझा फोन बी हा ठीक आहे, ठीक आहे. हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
चला बाय. हा माझं
इथं थांब. म्हणजे
मग हॅलो, हा दुकानात ये रे. हा ते काच फोडली
हात फुटले बीज फुटले म्हणून
ते समोरचे.
राभोईंच्या जाऊ.
हा
ठीक आहे, बोल. हो, तिथं गोळा करीन.
मी सांगतो की इकडे.
काय सांग यार तुला नीट राबोईंच्या तिथं आलात ना चौकात.
ए, हात हात खाली.
हात खाली बिंदी म्हणून.
मग.
हा.
हा गुंड थेट कोयता घेऊन मोबाईलच्या दुकानात आला आणि वाद करून तोडफोड करू लागला. त्यामागचं कारण होतं ते त्याच्या बायकोच्या मोबाईलवर न झालेला रिचार्ज. बार्शीतील बाळेश्वर नाक्याजवळ मोबाईल शॉपिंगमध्ये बायकोचा रिचार्ज न झाल्यामुळे बबलू कसबे या गुंडाने कोयता घेऊन दुकानाची तोडफोड केली होती. भर दिवसा हा प्रकार घडला आणि तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैदही झाला. या प्रकारानंतर पोलिसांनी आरोपीला खाक्या दाखवल्यानंतर एका मिनिटात त्याचा माज उतरलेला पाहायला मिळाला.
एवढी पण माझ्याकडून चूक झाली, इथून पुढं कोणी करू बी नका. आणि जे कायद्याचं असेल ते काय पालन करा तुम्ही. झाले एवढे चूक, आता मला माफ करा, कुणी करा बी नका चूक एवढी.
अशा प्रकारे पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर हा आरोपी माफी मागू लागला. विनापरवाना शस्त्र बाळगणं, दहशत निर्माण करणं, दमदाटी करणं आदी प्रकारांमुळे त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झालाय. गुन्हा नोंदवल्यानंतर आरोपीचा माज उतरला आणि थेट हात जोडण्याची वेळ त्याच्यावर आली. पहा पोलिसांनी यात नेमकं काय सांगितलंय.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे. barshi शहरामध्ये आज बाळेश्वर नाका येथे कल्याण राजेंद्र म्हेत्रे यांच्या मोबाईलच्या दुकानामध्ये एक इसम आला आणि त्यानं कोयत्यानं मोडतोड केली, काचा फोडल्या आणि नुकसान केलं. त्यानुसार barshi शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस आर्म्स ॲक्ट आणि धमकी देणे, शिवीगाळ करणे अशा वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल आहे. आमच्या डी बी पथकातील टीमनं सदर आरोपीचा शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेतलेला आहे. बार्शीमध्ये दहशत माजवू पाहणाऱ्या कोणत्याही इसमाची गय केली जाणार नाही. त्याला त्याच्यावर आम्ही तात्काळ कायदेशीर कारवाई करू.
तर barshi दुकान परिसरात भर दिवसा हा प्रकार घडल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं. थेट कोयता घेऊन हा आरोपी दुकानात शिरतो आणि थेट काचा फोडतो, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्न निर्माण झालं होतं. अखेर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याला हात जोडण्याची वेळ त्याच्यावर आणली आणि एकूणच गुन्हा दाखल झाल्यानंतर आणि या कारवाईनंतर पोलिसांचं कौतुक देखील होताना पाहायला मिळतंय. मात्र हा सीसीटीव्ही व्हायरल झाल्यानंतर आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई केल्यानंतर या संपूर्ण प्रकाराची चर्चा ही राज्यभरात होताना पाहायला मिळते.
अशा प्रकारे दुकानात जाऊन तोडफोड करणे आणि त्यानंतर पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर अशा आरोपींनी माफी मागणं असे प्रकार महाराष्ट्रात सर्रास पाहायला मिळतात. एकूणच हे घडत असलेले प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.